जाळे तर टाकलेत नदीला आणि नदीच्याच कडेला आपल्याला जुना पेरूचा बाग आहे. तर बागात आलो आपण पेरू खायला. इथं कोण काय सांगत नाही, कारण की पडीत आहे, त्याच्यामुळं कोणी पण येऊन पेरू खाऊ शकते. तर आलो पेरू खायला. तुम्हाला दाखवतो किती मोठे मोठे पेरू आहेत बागात. इथं पण आहेत मोठी साईज आहे पेरूची. इथं वरती पण आहे पिकलेले आहेत, पण मोठी साईज आहे आहे इतके मोठे मोठे पेरू आहेत. इथे आहेत, वरती पण आहे पिकलेले. तर आपण पेरू खायला आलतो. इथं बरेच झाडं आहेत, दहा पंधरा झाडं आहेत बागातली राहिलेली. तर आपण पेरू तर तोडल्यात खिशाभर, दहा पंधरा पेरू तोडल्यात. उशीर पण लई झाले, त्याच्यामुळं आता पटापट जाणार आहे जाळे काढायला. चला तर जाळे. तर आपल्याला पहिला जेव्हा मासा लाल परी जाळ्याला तो मासा सापडला, ते घेऊ काढून. आपण जाळे टाकल्यात, तर जाळे काढता काढता आपला वाम मासा सापडलाय. जबरदस्त साईज आहे मोठी वाम मासा आहे. तर जबरदस्त साईज आहे, बारीक जाळ्याला सापडलाय. तुम्हाला अजून दाखवीन. कानूचा मासा सापडलाय.
कंचे कंचे मासे सापडले.
तर आपल्याला दुसरा येऊ, हे दुसरा आहे कानूचा मासा, ह्याला कालगोस पण सांगतात. तर आपल्याला दुसरा एक सापडलाय, तर घेऊ काढून. तो ह्यो मासा कोणचा याचं नाव नाही माहीत, ह्यो खडकाला असतो, पाळीव आहे. तर आपण ह्यो देऊ सोडून.